रोज कुणीतरी टिल्ले पिल्ले उठतात, दीड दीड दोन दोन फुटाच्या उड्या मारतात. हा? आणि या टिल्ल्या पिल्ल्यांनी आमच्या बायकांवर बोलायचं, आमच्या महिलांवर बोलायचं. अरे ताकद लागते रे, ताकद. काय संबंध आहे रे वहिनींचा? काय संबंध आहे आमच्या बायकांचा? टिल्ली पिल्ली पोरं येतात, टिल्ली. काही गद्दार उठतात आणि आमच्या महिला भगिनींवर बोलतात, पण आम्ही बोलणार नाही, कारण आम्ही खानदानी लेकरं आहोत, खानदानी. आणि अजून एक गोष्ट, माफ करा राऊत साहेब, मी फक्त 2 मिनिटं घेते, पण यांना सांगितलं पाहिजे एकदा की अरे आमच्यापैकी कुठलाही नेता असेल, इथे आमचे ओमदादा बसलेले आहेत, ओमराजे निंबाळकर, राहुल पाटील साहेब बसलेले आहेत, आमचे कैलास पाटील साहेब बसलेले आहेत, इकडे मंचावर अनेक राजन विचारे साहेब, अंबादास दानवे दादा, भास्कर दादा, राऊत साहेब, सगळे सगळे नेते, खैरे साहेब, अनिल देसाई, अरविंद भाई, याच्यातल्या एकाही नेत्याने भाजपच्या किंवा शिंदे गटाच्या एकाही महिलेबद्दल कधीही गलिच्छ शब्द प्रयोग केला नाही, एकाही महिलेचा अपमान केला नाही, एकाही महिलेला एकाच्याही वैयक्तिक आयुष्यात आम्ही डोकावलं नाही, एकावरही आम्ही चिखलफेक त्याला पोचलो नाही. काय घाणेरडा प्रकार आहे सर. रोज कुणीतरी टिल्ले पिल्ले उठतात, दीड दीड दोन दोन फुटाच्या उड्या मारतात. हा? आणि या टिल्ल्या पिल्ल्यांनी आमच्या बायकांवर बोलायचं, आमच्या महिलांवर बोलायचं. अरे ताकद लागते रे, ताकद, ताकद लागते. आम्ही लढतोय आणि लढत राहू. आम्हाला लढण्याचा आणि संघर्षाचा वारसा आहे. काय संबंध आहे रे वहिनींचा? काय संबंध आहे आमच्या बायकांचा? टिल्ली पिल्ली पोरं येतात, टिल्ली शेंबडे शेंबडे, ज्याला राजकारणातला र कळत नाही असे, हा सुमार सुमार बुद्धिमत्तेचे, सुमार बुद्धिमत्तेचे लोक येतात. वहिनी तुमचा तर दर 2 महिन्यांनी राजकीय प्रवेश करतात, दर 2 महिन्यांनी. तेजस दादा तुम्ही तर बोलूच नये, आले आले दमदार पाऊल टाकले. अरे काय, अरे तुमच्या ताटात काय पडलंय ते बघा की किती गाढव चरतंय ते. तुमच्या ताटातल्या भाजपच्या आणि RSSच्या पण लोकांनी, मी तुमच्या हिताचं सांगते रे, RSSच्या हिताचं सांगते, लक्षात घ्या. पुन्हा एकदा सांगते जे पुण्यात सांगितलं होतं, सन्मान्य संजय राऊत साहेबांच्या साक्षीनं सांगितलं होतं ते, वारुळ मुंग्या बनवतात, मुंग्या, पण वारुळ तयार झाल्यावर त्यात राहायला विषारी नाग येतात.
RSSच्या लोकांनी सत्तेचं वारूळ तयार केलं, पण त्याच्यात राहण्याचं भाग्य त्यांना मिळालं नाही. त्या वारुळात राहायला गद्दार नाग तिकडे गेले आणि त्यातले काही गद्दार उठतात आणि आमच्या महिला भगिनींवर बोलतात, पण आम्ही बोलणार नाही, कारण आम्ही खानदानी लेकरं आहोत, खानदानी. तुम्हाला कळणार नाही खानदानी कशाला म्हणतात ते. आम्ही प्रचंड संयमी नेतृत्वाचे आम्ही अनुयायी आहोत आणि संयमी नेतृत्वाचे अनुयायी म्हणून मग सुषमा अंधारेचं काहीच सापडत नाही, ईडी सापडत नाही, सीबीआय सापडत नाही, क्रिमिनल रेकॉर्ड सापडत नाही, काही सापडत नाही. मग काहीतरी माकुडे बाकुडे 20-25 वर्षापूर्वीचा एखादा चेक काढायचा. ए घाबरत नाही रे तुम्हाला, चला भीक घालत नाही, काय करायचं ते करा, काय करायचं ते करून घ्या. नाशिकचे बी ते जे 2-4 आमदार खासदार आहेत, काय करायचं ते करून घ्या. आमची आत बसायची तयारी आहे, लढायची तयारी आहे, मरायची तयारी आहे, गोळ्या झेलायची तयारी आहे, काय विष प्रयोग कराल ती सुद्धा तयारी आहे. लढणार म्हणजे लढणार.